नाही, राज्यात रुग्णसंख्या जरी वाढत असली आणि महाराष्ट्र आता देशातील सगळ्यात रुग्णसंख्या असलेला राज्य झालेला आहे, केरला आणि महाराष्ट्र, अशा परिस्थितीमध्ये गांभीर्यानं या सगळ्या परिस्थितीकडे महाराष्ट्र सरकार बघत आहे. म्हणूनच अधिवेशनाचा कालावधीसुद्धा आपण कमी केला, कारण संसर्ग मोठ्या प्रमाणात वाढतो आहे. महाराष्ट्रात Lockdown हे कोणालाच आता परवडणार नाही. मागच्या वर्षी अर्थसंकल्पीय तूट ही सव्वा एक लाख जवळपास पंधरा हजार कोटीच्या घरात आहे आणि पुन्हा जर Lockdown केलं तर अर्थसंकल्प आणि राज्याचं तर आर्थिक प्रचंड नुकसान होणारच, पण त्याहीपेक्षा कामगार असतील, सामान्य मध्यम मध्यमवर्गीय असेल, सगळ्या व्यवसायावर आणि सामान्य माणसावर याचा दूरगामी परिणाम होणार आहे. परंतु काही योजना मात्र, काही उपाययोजना किंवा कडक निर्बंध हा त्या ठिकाणी केलाच पाहिजे, घातला गेला पाहिजे, अशी आता आपण एकूण परिस्थिती आहे. म्हणून आम्ही असा निर्णय घेतो आहोत की या संदर्भात चर्चा करत असताना काही म्हणजे लोकलच्या फेऱ्या काही कमी करता येईल का, त्यातली गर्दी कमी कशी करता येईल, बंद तर पूर्णतः करणं शक्य नाही, बसेसच्या संदर्भात सुद्धा फेऱ्या कशा कमी करता येईल किंवा त्यातली गर्दी कशी टाळता येईल यावर उपाययोजना काय करता येईल ह्यावर चर्चा झालेली आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सिनेमा थिएटर आहेत, मंगल कार्यालय आहेत, याच्यावर आता कडक आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मंगल कार्यालयामध्ये गर्दी होता कामा नये किंवा सार्वजनिक कुठलेही कार्यक्रम घेतले तर त्याच्यावर कडक कारवाई केली गेली पाहिजेत, त्याला कुठल्याही परिस्थितीत माफ करण्याची गरज नाही. आणि लोकलच्या फेऱ्या कमी करायच्यात या संदर्भात सुद्धा चर्चा आहे, अद्याप निर्णयापर्यंत नाही. राहिला दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न, त्यात तामिळनाडूने आता काल परवा निर्णय घेतला आहे की सर्व विद्यार्थ्यांना सरसकट पास करण्याचा, तर त्याचीसुद्धा चाचपणी राज्य सरकार करेल आणि ऑनलाईन एक्झाम घेता येईल का या संदर्भातही चर्चा झाली. निष्कर्षपर्यंत आता पोहोचलो नाही, पण अधिवेशनाच्या कालावधीमध्ये यावर नक्की चर्चा होऊन त्यावर अंतिम निर्णय होईल. ती महामंडळांच्या संदर्भात आत्ताची एकूण परिस्थिती आहे. आणि आता शेवटचं कसं असतं की मार्च, एप्रिल, मे, पण मंगल का लग्नच नसल्यामुळे त्या फार काही लग्नाचा सीझन असेल किंवा या पिरियडमध्ये गर्दी असते, तर एका बसमध्ये किती पॅसेंजर प्रवास करू शकतील यावर निर्बंध घालण्याचा निश्चितपणे चर्चा होणार.